Audio Jungle.
भारताशेजारील बांगलादेश हा हिंसाचार आणि अराजकतेने ग्रासलेला आहे. निवडून आलेल्या पंतप्रधानांनी राजीनामा दिल्यानंतर आणि देश सोडून गेल्यानंतर अराजकवादी घटक प्रबळ झाले असून कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे कुचकामी झाली आहे. या गोंधळाच्या परिस्थितीत तेथील अतिरेकी जिहादी संघटकांनी हिंदू समाजावर मोठ्या प्रमाणावर अत्याचार सुरू केले आहेत. बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी भारत सरकारने शक्य ती सर्व पावले उचलावीत असे आवाहन विश्व हिंदू परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांताच्या वतीने प्रांतमंत्री किशोर चव्हाण यांनी केले आहे.
पत्रकार परिषदेला प्रांताध्यक्ष पांडुरंग राऊत, क्षेत्रीय धार्मिक पुंज प्रमुख संजय मुद्राळे, प्रांतमंत्री किशोर चव्हाण, सहमंत्री सतीश गोरडे, बजरंग दल संयोजक नितीन महाजन, विभाग मंत्री धनंजय गायकवाड व केतन घोडके उपस्थित होते. किशोर चव्हाण म्हणाले, बांगलादेशमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून धार्मिक स्थळे, व्यापारी दुकाने आणि हिंदू अल्पसंख्याकांच्या घरांचे नुकसान झाले आहे. हे भयंकर कृत्य बांगलादेशातील प्रत्येक जिल्ह्यात घडत असल्याची माहिती आहे. कट्टरतावाद्यांच्या निशाण्यापासून स्मशानभूमीही सुटलेली नाही. मंदिरांचे मोठे नुकसान झाले आहे. बांगलादेशात क्वचितच असा कोणताही जिल्हा शिल्लक असेल जो त्यांच्या हिंसाचाराचे आणि दहशतीचे लक्ष्य बनला नसेल. संजय मुद्राळे म्हणाले, वेळोवेळी होणाऱ्या अशा दंगलींचाच हा परिणाम आहे. फाळणीच्या वेळी बांगलादेशातील हिंदूंची संख्या जे बत्तीस टक्के होती ते आता आठ टक्केपेक्षा कमी राहिली आहेत आणि ते सतत जिहादी अत्याचाराला बळी पडत आहेत. बांगलादेशात हिंदूंची घरे, दुकाने, कार्यालय, व्यावसायिक संकुले, महिला, मुले आणि अगदी मंदिरे, त्यांच्या श्रद्धा व श्राद्धांचे केंद्रेही सुरक्षित नाहीत. तेथील पीडित अल्पसंख्याक हिंदूंची अवस्था दिवसेंदिवस वाईट होत चाललेली आहे. ही परिस्थिती अत्यंत चिंताजनक आहे. बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या मानवी हक्कांसाठी प्रभावी कारवाई करणे गरजेचे आहे. या परिस्थितीत भारत नक्कीच शांत राहू शकत नाही. भारताने आपल्या परंपरेनुसार जगभरातील शोषित आणि विस्थापित लोकांना मदत केली आहे. बांगलादेशातील अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी भारत सरकारने शक्य ती सर्व पावले उचलावीत असे आवाहन विश्व हिंदू परिषदेने केले आहे.
आपल्याला माहिती आहे, गेल्या महिन्यापासून बांगलादेशामध्ये जे सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण या विषयासाठी आंदोलन निदर्शन चालू होती आणि ह्या आठवड्यातल्या सोमवारी त्याला हिंसक वळण लागलं आणि त्या बांगलादेशाच्या पंतप्रधान त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला, शेख हसीना, आणि त्या बांगलादेश सोडून गेल्या. त्या दिवसानंतर ते कालपर्यंत बांगलादेशमध्ये एकही जिल्हा असा उरला नाही की तिथं हिंसाचार झाला नाही. अनेक ठिकाणी हिंसाचार झाला आणि प्रामुख्याने तो हिंसाचार हा त्या देशातील अल्पसंख्याक जो समुदाय आहे, अर्थात हिंदू धर्मातील आपले सर्व बंधू भगिनी यांच्यावर हे हल्ले प्रामुख्याने झाले. हिंदू आणि शीख या समुदायावर जिथं अल्पसंख्याक जो समाज आहे त्याच्यावर हल्ले झाले.